नायलॉन मांजामुळे 25 वर्षीय तरुण गंभीर जखमी झालाय. नाशिकमध्ये मांजामुळे 16 जण जखमी झालेत. बंदीची कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते. मकर संक्रांतीला निमित्त मोठ्या प्रमाणात पतंगबाजी केली जाते. गेली अनेक वर्ष नायलॉन मांजावर पूर्णतः बंदी घालण्याची मागणी होत असली तरी त्यावर अद्यापही बंदी नाहीये. प्रत्येक वर्षी जीवघेण्या नायलॉन मांजामुळे अनेकांचे बळी गेलेत. असाच एका तरुणाच्या जीवावर बेतण्याचा प्रकार नाशिक शहरात घडला. घातक असलेल्या नायलॉन मांजाबाबत जय महाराष्ट्रचा हा विशेष रिपोर्ट.
हमको कुछ पता नहीं, वो काम पर से आ रहा था वो और वो वडाले रोड वडाले नाके पे उसका एक्सीडेंट हुआ, मालूम पड़ा, लड़की ने फोन करा। हम लोग वैसे दवाखाने में भागते आए, इधर लेके थे तो वहाँ पर बोले इतने पैसे भरो उतने पैसे भरो, बहुत पेमेंट मांग रहे थे। तो हम लोग ने वहाँ से काट के यहाँ पर लेकर आए। फिर यहाँ पर उसका ऑपरेशन वो हुआ नहीं तो सब यानी ऐसा मांझे से कटा उसका। हाँ, बाइक पे आ रहा था, मांझे से कट गया उसका। ऐसा रोक लगाने ना सरकार ने मांझे पे, इस पे सब पे नहीं।
नायलॉन मांजा विक्रीसाठी बंदी असतानाही अनेक ठिकाणी या मांजाची विक्री आणि वापर सर्रासपणे सुरू आहे. तर नायलॉन मांजाला यंत्रणेने ढील दिली आहे. नायलॉन धागा हा सिंथेटिक प्लास्टिक पासून तयार होतो. नायलॉन धाग्याचा वापर गेल्या काही वर्षांपासून मांजासारखा केला जातोय. नायलॉन मांजामुळे अनेकांना धोका होत असूनही पोलिसांची कार्यवाही अपुरी पडते. पोलिसांकडून नायलॉन मांजा विक्रेत्याविरोधात गुन्हे दाखल करून तात्पुरती कारवाई करण्यात येते. पोलीस यंत्रणेकडून यावर कारवाई होत असली तरी कायद्याचा धाक निर्माण होत नाहीये. नायलॉन धागा उत्पादक मोकाट असून त्यांच्या विरोधात कोणतीही कारवाई होत नाहीये. संबंधित उत्पादक कंपन्यांविरोधात कारवाई करण्याची मागणी पर्यावरण प्रेमींची आहे. यावर कठोर कायद्याचा वापर करून या समस्येवर तातडीनं तोडगा काढण्याची गरज आहे. नायलॉन मांजामुळे गंभीर जखमी झालेल्या तरुणावर तातडीनं शस्त्रक्रिया करून त्याचा जीव वाचवण्यात आला.
टू व्हीलरवर जात असताना नायलॉन मांजाने त्याचा गळा पूर्णपणे कट झाला होता आणि त्यातले त्यात हे जे गळ्याचे आपले महत्त्वाचे स्नायू असतात ते खूप डीपली कट झाले होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी रक्तवाहिनी असते सगळ्यात महत्त्वाची, त्याला कॅरोटिड आर्टरी म्हणतो आपण, ती त्याची कट झाल्यामुळे त्यात अतिरक्तस्राव झाला होता आणि पेशंटची कंडिशन आपल्याकडे आलं त्यावेळेस खूप जास्त क्रिटिकल होती. पेशंट आपल्याकडे आल्यानंतर आपण 10 ते 15 मिनिटांमध्ये त्याला ऑपरेशन थिएटरमध्ये घ्यावं लागलं.
कॅरोटिड आर्टरी लवकरात लवकर रिपेअर झाल्यामुळे पेशंटचा जीव वाचवण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे.
नायलॉन मांजामुळे फक्त माणसांनाच नव्हे तर पशुपक्ष्यांना देखील इजा होत असून यात अनेक पक्षी दरवर्षी मृत्युमुखी पडतात. या नायलॉन मांजा संदर्भात प्रशासनानं कठोर पावलं उचलावीत अशी मागणी होत असून पतंगबाजी करणाऱ्यांनी या संक्रांतीच्या सणाला गालबोट लावू नये यासाठी पतंग उडवताना नायलॉन मांजाचा वापर टाळावा असं आवाहन Jai Maharashtra च्या वतीनं सर्वांना केलं जात आहे.